हाय, हॅलो, नमस्ते. आज आपण हो'ओपोनोपोनो ह्या प्रेयरबद्दल बोलणार आहोत. हो'ओपोनोपोनो प्रेयर ही एक हवाईन प्रेयर आहे. USमध्ये एक हवाईन आयलंड आहे आणि तिथे जेव्हा भांडण होतं किंवा अशी सिच्युएशन येते की ती हील करण्याची गरज आहे, तेव्हा सगळी लोकं एकत्र येऊन ही प्रेयर करतात. म्हणजे डॉक्टर ह्युलेन ह्यांच्या माध्यमातून भेटली. कशी? तर हवाईमध्ये एक हॉस्पिटल होतं आणि तिथे खूपसे क्रिटिकल पेशंट्स होते. असे पेशंट्स होते की ते मेंटली खूप डिस्टर्ब होते, ते त्यांना सांभाळणं खूप कठीण असे. तर तिथे त्यांची बदली होते, ते तिथे हॉस्पिटलमध्ये जातात आणि बघतात तर ते पेशंटला हात लावत नाहीत, त्यांना भेटतसुद्धा नाहीत. फक्त आणि फक्त त्यांची फाईल घ्यायची आणि त्यांची डिटेल वाचायचे, बंद करायचे आणि ठेवून द्यायचे. असं करत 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 हळूहळू पेशंट्स हील व्हायला लागलेले. हे जवळजवळ एक वर्षाच्या आतमध्ये तो जो वॉर्ड होता तो बंद करायची वेळ आलेली. आता जेव्हा डॉक्टर ह्युलेन त्यांना भेटत नव्हते, त्यांच्याशी बोलत नव्हते, फक्त फाईल बघून त्यांना हील कसे करत होते, तर ते त्यांना हो'ओपोनोपोनो प्रेयरनी हील करत होते. तर आता आपण जाणून घेऊया ही हो'ओपोनोपोनो प्रेयर काय आहे. तर हो'ओपोनोपोनो प्रेयर एकदम सोपी आणि साधी आहे, पण ती जितकी साधी आहे ना तेवढी मिरॅक्युलस रिझल्ट येते. प्रेयरचे 4 सेंटेन्स आहेत. I'm sorry, please forgive me, thank you, I love you. तर जेव्हा आपण कोणतीही गोष्ट, जेव्हा कोणतीही सिच्युएशन आपल्यासमोर येते, याचा अर्थ आपण आधीच बघितलं की तुमच्याकडे जी एनर्जी आहे तीच एनर्जी तुम्ही अट्रॅक्ट करता. म्हणजे काय, तुम्ही तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये एक प्रोग्रामिंग करून ठेवलेलं आहे. कम्प्युटरमध्ये जसं आपण सेव्ह करतो तसंच आपण आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये सगळ्या गोष्टी सेव्ह करून ठेवलेल्या असतात. आत्ताच्या जन्माच्या का नाही, आत्तापर्यंत तुम्ही जेवढे जन्म घेतले आहेत ते सगळ्याच्या सगळ्या ज्या पण एनर्जीज आहेत, जे पण तुमच्या फीलिंग्स आहेत, त्या सगळ्या तिकडे सेव्ह आहेत. मग आता त्या रिलेटेड, त्या गोष्टीला सिमिलर अशा गोष्टी तुमच्यासमोर येत असतात किंवा अशी सिच्युएशन येत असते किंवा जे पण कर्म आहेत हे आपल्याला दोष देण्यासाठी आलेले नसतात, तर ते आपल्याला लर्न करण्यासाठी, शिकवण्यासाठी आपल्याकडे पर्यंत आलेले असतात.
आता ही एनर्जी रूपामध्ये ही कशीही आपल्यापर्यंत येऊ शकतात. जर ती आपण घेऊ शकतो तर ती आपण हीलसुद्धा करू शकतो. हां, मग जेव्हा आपण ते हील करतोय तेव्हा आपण म्हणतोय की I'm sorry, कळत न कळत ही जी पण फिलिंग आहे, जी पण सिच्युएशन आहे ती माझ्याकडे आली आहे, सेव्ह झाली आहे, त्यासाठी मी माफी मागतो, मला माफ कर, please forgive me, please मला माफ कर, ह्या सगळ्या सिच्युएशनमधून मला बाहेर निघायचं आहे. हां, त्यानंतर आपण म्हणतो thank you. हां, आपण हे कोणाला बोलतो आहे? तर आपण एका सुप्रीम पॉवरला हे बोलतो. हां, आपण त्याला, आपण ज्याला देव मानतो ते समोर धरू शकतो किंवा युनिवर्सला धरू शकतो, पण हे आपण आपल्या सुप्रीम एनर्जीलाच बोलत असतो. जेव्हा तुम्ही सांगताय कळत ना कळत ही एनर्जी माझ्याकडे आली आहे, हां, त्याची मी पूर्ण रिस्पॉन्सिबिलिटी घेतो. आता बघा, इथे रिस्पॉन्सिबिलिटी घेणं हे खूप महत्त्वाचं काम आहे. जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीची रिस्पॉन्सिबिलिटी घेता, हां, जेव्हा कोणतीही सिच्युएशन तुमच्याकडे येते तेव्हा तुम्ही ती म्हणता की हे अट्रॅक्ट करतो, त्या रिलेटेडच गोष्टी आपल्याकडे येणार आहेत, बरोबर? मग ती जी गोष्ट जर आपल्यापर्यंत येत आहे तर त्याला सिमिलर एनर्जी तुमच्याकडे आहे, म्हणूनच ती गोष्ट तुमच्यापर्यंत येते किंवा ती एनर्जी तुमच्यापर्यंत येते, ती सिच्युएशन तुमच्यापर्यंत येते. याचा अर्थ तुम्ही त्या गोष्टीसाठी रिस्पॉन्सिबल आहात. न कळत केलेली आहे, पण रिस्पॉन्सिबिलिटी ह्यासाठी घ्यायची जेव्हा हिलिंग व्हायला स्टार्ट होते. I'm sorry, please, ही कळत न कळत जी गोष्ट माझ्याकडे आली आहे त्याची मी पूर्ण रिस्पॉन्सिबिलिटी घेतोय, मला माफ कर, जे पण फिलिंग्स आहेत ते मला काढून टाकायचे आहेत. हे तुम्ही ह्या सुप्रीम पॉवरला सांगताय. नंतर तुम्ही म्हणताय thank you. जेव्हा तुम्ही thank you बोलताय तेव्हा तुम्ही फील करताय की त्या जी सुप्रीम पॉवर आहे त्याने तुम्हाला नको असलेली जी फीलिंग आहे, नको असलेला जो तुम्हाला त्रास होतो आहे, तुम्हाला जे काही ते त्यांनी काढून टाकलं आहे, त्यासाठी तुम्ही त्याला thank you बोलताय. आणि जेव्हा तिथली एनर्जी निघून गेली आहे तर तिथल्या एनर्जीला आपण हाय फ्रिक्वेन्सी म्हणजे लव you, love you जेव्हा तुम्ही बोलता तेव्हा तुमची एनर्जी बघा किती हाय होते, है ना. मग त्या एनर्जीने आपण हील करून टाकतो समोरच्याला. जेव्हा तुम्हाला समोरचा व्यक्ती कुठल्याही प्रॉब्लेममधून बाहेर काढतोय तर तुम्ही त्याला thank you बोलताय आणि त्या लवची एनर्जीने फील करताय. तर अशा पद्धतीने हे आपण I am sorry, please forgive me, thank you and I love you हे शब्द बोलतोय. हा आपल्याला हील होण्यासाठी बोलत असतो, आपण समोरच्याला हील होण्यासाठी हे सेंटेन्स बोलत नाही. आपण आपल्यामधली ती फिलिंग्स, ती निगेटिव्ह एनर्जी, नको असलेली एनर्जी काढून टाकण्यासाठी आपण ही प्रेयर करत असतो. आपण आत्ता ही हवाईन टेक्निक बघतोय, पण तुम्ही बघाल की जेव्हा कोणती गोष्ट चुकून काही आपल्याकडनं झालं तर आपण काय बोलतो, सॉरी सॉरी सॉरी, प्लीज मला माफ कर बोलतो ना. तर तसंच आपण ह्या प्रेयरमध्ये करतोय की आपल्याकडनं जी पण चूक झाली आहे त्याच्यासाठी मला माफ कर. हां, आणि जेव्हा ती हील होते त्यावेळी आपण म्हणतोय thank you, तुम्ही मला माफ केलात त्यासाठी. आणि ती जी एनर्जी आहे तिला आपण लवची एनर्जी देऊन फील करतोय. तर अशा पद्धतीने ही हो'ओपोनोपोनो ही मिरॅक्युलस रिझल्ट देते. आणि ही खास ही प्रेयर अशी आहे की ही कोणत्याही एरियावर काम करते. हां, तर कारण की आपण बघितलं सगळंच एनर्जी आहे, तर आपले वर्ड्ससुद्धा एनर्जी आहेत आणि आपले जे आपल्या इथे जी पण सिच्युएशन येते तीसुद्धा एनर्जी आहे. तर आपण ही या प्रेयरद्वारे कुठलीही गोष्ट हील करू शकतो. ही प्रेयर आहे ही एक क्लिन्झिंगचं काम करते आपल्या. हां, जे कार्मिक हिलिंग आहे आपली ती हील होण्यासाठी काम करते. मग ही फक्त एकदा बोलून चालेल का? तर नाही. ही ना आपण एक जसं आपण मंत्र जाप करतो तसं पर्टिक्युलर टाईमवरती ही जर प्रेयर आपण डेली बेसवर बोलतो आहे. हां, एखादी सिच्युएशन कोणती येते तेव्हा तर आपण बोलणारच आहोत ती गोष्ट हील होण्यासाठी. म्हणजे आता तुम्हाला दिसतंय कुठलंही समोरील वातावरण डिस्टर्ब आहे तरीसुद्धा तुम्ही तुमच्या मनातल्या मनात ही प्रेयर करू शकता. पण जेव्हा तुम्हाला जर वाटतंय की मला हे जे इमोशन्स आहेत ते हील करायचे, तर त्यासाठी तुम्ही या प्रेयरला जर डेली रुटीनमध्ये आणताय तर तुमचे कार्मिक हिलिंग व्हायला सुरुवात होते. हां, आणि तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये एक स्मूथनेसपणा जाणवतो. बघा, लाईफमध्ये अप अँड डाऊन येतच राहणार आहेत, पण त्यात बॅलन्सिंग व्हायला ही प्रेयर खूप मदत करते. तर ही प्रेयर जर पर्टिक्युलर टाईमवर बसून तुम्हाला बोलणं शक्य नसेल तर ही प्रेयर मनातल्या मनात जेव्हा तुम्ही काय काम करताय किंवा तुम्ही ट्रॅव्हल करताय, कधीही ही प्रेयर करत राहिली तरी तुमची हिलिंग होणारच आहे. तर अशा पद्धतीने ही आपण हो'ओपोनोपोनो टेक्निकबद्दल जाणून घेतलं. आता ही हो'ओपोनोपोनो टेक्निक आजारावरती किंवा पैशासाठी कशी वापरली जाते ही आपण पुढच्या भागात जाणून घेऊया.